Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर हा व्लॉग आहे नवरात्रीचा म्हणजेच दसऱ्याचा. तर मी टी व्हीवरचा शूट का दाखवला आहे तुम्हाला मी नंतर सांगेन, पण चला दसऱ्याची सकाळी छान अशी इकडे स्वरा रांगोळी काढत आहे. तर आता तिला पण रांगोळी काढायला आवडते आणि खूपच सुंदर अशी काढली होती रांगोळी, बघू शकता. आपट्याचं पान, त्याच्यावरती छान असं हळदी कुंकू, हॅप्पी शुभ दसरा असं लिहिलं होतं. तर डायरेक्ट इकडे मी आता हा सायंकाळचा शूट घेतलेला आहे. दुपारी थोडंफार इकडं तिकडे झाल्यानंतर चहा ठेवला होता. तर संध्याकाळी सहा वाजता चहा घेत आहे. मुली गेल्या होत्या खाली खेळायला पार्किंगमध्ये, त्यामुळे इकडे दोघांसाठी चहा बनवला होता. तर चला आता चहा आणखीन दसऱ्याची कडाकणी, कडाकणी आणि चहा कॉम्बिनेशन कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर खूप छान असं मला तर खूपच आवडतं. तर चलो इकडे आता मिस्टर आणि मी होतो दोघं. तर आता आमचा दुसरा प्लॅन आहे इकडे आता महालक्ष्मी मंदिरला जायचा. तर असंच आता इकडे गप्पा वगैरे काय काय करायचं, बा काहीतरी वेगळाच प्लॅन केला केला होता, पण तो काय आमच्याकडून दसऱ्याशी सक्सेस झाला नाही, थोडाफार लेट झाला आम्हाला. तोच आम्ही इकडे प्लॅन कसं कुठे जायचं काय करायचं हे सगळं ठरवत होतो. तर चला इकडे चहा आणि कडाकणी इकडे एन्जॉय करतोय. थोडाफार कुठे काय करायचं असं चाललं होतं आमचं चर्चा. तर चला इकडे मी तयार झालेले आहे. इकडे न्यू प्रोडक्ट घेतलेलं आहे मेकअपमधलं, त्याच्यातूनच मी इकडे मेकअप करत आहे. ह्याच्यावरती डिटेल्स व्हिडिओ बनवायचा आहे. तर मला कसं होतं, साडी वगैरे घालायची असेल तर मला साडी घालायसाठी खूप वेळ लागतो, म्हणजे तो नेसण्यासाठी. तर त्यामुळे मेकअपला जास्त माझ्याकडे वेळ राहत नाही आणि मग मिस्टरांचं पण लवकर आवरतं, मुलींचं आवरतं, त्यामुळे ती सगळी गडबड करत राहतात आवर आवर म्हणून. तर त्यासाठी मी ते प्रोडक्ट घेतलेलं, ते माझ्यासाठी इतकं हेल्पफुल झालेलं आहे की त्याच्यावरती डिटेल्स नक्कीच व्हिडिओ बनवणार लवकरच. तर चला त्यामुळे म्हणजे पटकन इकडे मेकअप झालेला आहे. बाकीच्या मला काही स्टेप कराव्या लागलेल्या नाहीत मेकअपमधल्या. तर चला इकडे आता कॉम्पॅक्ट वगैरे लावून घेतलं, लिपस्टिक लावून घेते. आणि ही ही पण साडी मी मिशोवरचीच घेतलेली आहे. तर ही मी मागच्या दिवाळीच्या मागच्या दिवाळी म्हणजे दोन वर्षापूर्वी घेतलेली आहे ही साडी मिशोवरून. खूपच छान आले, कलर कॉम्बिनेशन एक नंबर आहे त्याचं, एकदम असं छान असं लुक दिसतो त्या साडीतून. तर चला मी इकडे मेकअप करत आहे, कारण बेडरूममध्ये थोडासा असा लाईट डार्क नाही म्हणजे जास्त असा येत नाही, त्यामुळे इथे मधल्या पॅसेजमध्ये थोडाफार बल्ब वरती असल्यामुळे थोडा व्हिडिओ क्लिअर येतो, त्यामुळे मी इकडेच केलेला आहे. इकडे झालेलं सगळे तयार, आम्ही मुलींनी छान इकडे चुडीदार घातलेले आहे.
आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सोनं घ्या,
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. Happy Dasara.
Happy Dussehra.
तर हा व्लॉग दसऱ्या दिवशीच टाकायला पाहिजे होता, पण लेटच झालेला आहे. तर चला इकडे आता चाललेलो स्कूटी घेऊन ओला, कारण फोर व्हीलर सिटीमध्ये नेण्यामध्ये पार्किंगचे खूप प्रॉब्लेम आहेत कोल्हापूरमध्ये, त्यामुळे तर पहिल्यांदा इकडे मी गेले रंकोबा देवालया देवाला. हे माझं माहेरचं कुलदैवत आहे. तिकडे पहिल्यांदा दरवर्षी मी इकडे तेल घालायला जाते, ते महालक्ष्मीला सगळ्या देवांना तेल वगैरे घालायला जाते, पण ह्यावेळेला खूपच म्हणजे जायला जमलं नाही, त्यामुळे दसऱ्या दिवशी आम्ही त्या इकडे सगळ्या देवांना चाललेलो आहोत. पहिल्यांदा इकडे आलेले आहे मी माहेरच्या कुलस्वामीला, म्हणजे रंकेश्वर रंकोबा, हे महालक्ष्मीच्या अगदी मंदिराच्या जवळच आहे. तर चला इकडे गेलेलो आहोत. तर दसऱ्या दिवशी गेलेलो आहोत तरीसुद्धा भरपूर गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. त्यामुळे पहिल्यांदा इकडे आता दर्शन घेत आहे. हे पण खूप पूर्वीचं मंदिर आहे, अगदी दगडाच्या बांधकामामधलं मंदिर आहे, बघू शकताय सेम महालक्ष्मी मंदिरसारखं दगडी बांधकामामध्ये आहे. तर आता इकडे नमस्कार करतो, इकडे अजून पण नमस्कार केलेला आहे. तर ह्या मुली तिथे मंदिराच्या बाहेर देवी बसली होती, त्या देवीजवळ होत्या. तर का काकी तुमचं यूट्यूब चॅनल आहे का अशा म्हणत त्या विचारतच आल्या आणि बघू शकताय त्या मला कशा नमस्कार वगैरे करत आहात. तर त्यांना पण छान आशीर्वाद दिला, म्हटलं मोठ्या व्हा, यशस्वी व्हा वगैरे. आणि छान असं त्या मुली पण खूप बोलक्या होत्या, तर त्यांनी ओळख करून घेतली. आणि हे आता माझ्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी चॅनलला इकडे सबस्क्रायबर केलेले आहेत, चॅनलचं नाव वगैरे विचारून घेतलं. तर चला तिथल्याही देवीला मी इकडे ओवाळून घेतलेला नमस्कार केला. तर मुली खूपच छान होत्या त्या, अगदी ओळख वगैरे करून घेतली त्यांनी. तर झाला इकडे दत्तगुरूंचं दर्शन करून घेतलेलं आहे. आणि आता इकडे आलो तिथूनच एकदम जवळ आहे हे मंदिर. आता इकडे समोर आहे ते महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि हे आता मी जिथं होते ते रंकोबाचं मंदिर. तर इथून हे बरोबर अगदी समोरासमोर दिसतं. त्या दरवाजातून इकडे आले की इकडे महालक्ष्मीला जातात आणि इकडे. तर चला इकडे आता आलो. तर मला आज असं वाटलं होतं की आता नऊ दिवस काय आम्ही नवरात्रीमध्ये महालक्ष्मीला आलो नव्हतो, आज वाटलं होतं की थोडीफार गर्दी कमी असेल, पण लाईन होत्याच. त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यांदा टी व्हीवरचा शूट का दाखवला की घरी बसून इतकं छान देवीचं दर्शन होतं, अगदी डोळेसुद्धा देवीचे एवढे दिसतात की अशा गर्दीमध्ये नऊ दिवस काही जाण्यामध्ये अर्थ नाही. बाहेरच्या राज्यातून बाहेरच्या ठिकाणावर भरपूर पर्यटक येतात देवीला नवरात्रीमध्ये, त्या लोकांना आधी आपण संधी दिली पाहिजे असं माझं मत आहे. बघू शकता आता हे सगळे आज आहेत ते कोल्हापूरमधलेच लोक आहेत, कारण नऊ दिवस इकडे बाहेरचे पर्यटक खूप येतात देवीला. आणखीन ते लाईनमध्ये चार पाच तास लहान मुलांना वगैरे घेऊन थांबतात. तर छान सुंदर असं इकडे सगळं मंदिर सजवलेलं आहे, लाईट सजावट फुलांनी खूप सुंदर. तर ह्या वेळेला फक्त आता आम्ही इकडे कळसाचं दर्शन घेतलं. मागच्या वेळेला गेले होते तेव्हा मला पूर्ण गाभाऱ्यामध्ये देवीच्या दर्शन मिळालं होतं. अशाच कोल्हापूरकरांनी ऑड टायमिंगला यावं असं मत आहे आणि पर्यटकांना पहिल्यांदा संधी द्यावी, कारण द कधीही आपण जाऊ शकतो. नवरात्री सोडली तर इतर वेळेला मंदिरामध्ये काही गर्दी नसते. तर इकडे आता दत्तगुरूंचं मंदिर तिथंच आहे, महालक्ष्मी मंदिरजवळ. तिथं आलं, तिथं दर्शन घेतलं. तर टी व्हीवरचा शूट त्यासाठी दाखवला की तुम्ही टी व्हीवरून लाईव्ह दर्शन म्हणजे अगदी देवीचे डोळेसुद्धा स्पष्ट दिसतात, दो इतकं सुंदर मूर्ती वगैरे दिसते. तर नऊ दिवस आम्ही घरातूनच देवीचं पालखीचं दर्शन घेतो. पालखीला तर ह्या वर्षी खूप चेंगराचेंगरी झाली, खूप पोलिसांना पण सगळं हे म्हणजे पोलिसांनी म्हणजे लाठीमार वगैरे, म्हणजे लाठीमार असं नाही पण भरपूरच काही काही वातावरण तंग झालं होतं ह्या वर्षी, गर्दी कंट्रोल झाली नाही पोलिसांना. तर असं आहे. इथं तिरुपतीचं पण मंदिर आहे, तिथं पण तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं आणि फक्त गर्दी तुम्हाला दाखवत आहे. तर कोल्हापूरमधल्या लोकांनी थोडंफार ह्याला सॅक्रिफाईस केलं पाहिजे नवरात्रीमध्ये, की घरी बसून छान असं टी व्हीवरती आपण दर्शन घेऊन नंतर बाहेरची जी आलेली लोकं ती गेल्यानंतरच महालक्ष्मीला गेलं पाहिजे. तर आता इकडे आलो, बाहेर पडले मंदिरातून. तर त्यानंतर इकडे आम्हाला तुळजाभवानीला भवानी मंडपमध्ये जायचं होतं. तर आता इकडे माझ्या पलीकडच्या साईडला पूर्ण अशा पर्यटना पर्यटकांसाठी रांगा होत्या आणि शेतकरी बाजारामध्ये मोठा मोठा बाजार आहे, त्याच्यामध्ये पण त्यांना दर्शनासाठी रांगा होत्या. तर एवढा रांगा पार करून त्यांना जावं लागत होतं. तर असं आहे. तर आता इकडे तुळजाभवानी मंदिराला चाललेले आहे. तर इथे पण मंदिर खूप छान प्रकारे सजवलेलं आहे. दसऱ्या दिवशी कोल्हापूरमधली सगळे लोक देवाला, देवींना, सगळ्या देवांना सोनं घालण्यासाठी येतात. तर आता इकडे भवानी मंडपामध्ये पोहोचले तर तिकडे आता गोंधळ जागरण चालू होतं. तर इथे पण लाईन होतीच, कमी प्रमाणात लाईन होती. बाकीचे लोक फक्त सोनं वगैरे देवाला घालून जात होती, पण आम्ही लाईनला थांबून इकडे दर्शन घेतलं. तर छान इकडे आता तुळजाभवानीचं दर्शन झालेलं आहे. पूजा तर खूप छान मांडली होती. इकडे बघू शकता फुलांच्यापासून किती छान केलेलं आहे डेकोरेशन. आणि आता आमच्या कोल्हापूरची आणबान शान असं श्री छत्रपती शाहू महाराज आणि केलेले शिकारीचे सगळे इकडे प्राणी लावलेले आहेत. तुम्ही कोल्हापूरला आला तर भवानी मंडपमध्ये तुम्हाला छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा दिसेल, त्यांनी केलेली शिकार सगळं इकडे वस्तू ठेवलेल्या आहेत. तर खूप बऱ्याच दिवसांनी गेलो. आता पूर्वी कसं कॉलेजला वगैरे असताना नेहमी त्या इथे आम्ही ह्या मंदिरामध्ये येऊन बसत होतो बराच वेळ असं, पण आता काही शक्यच होत नाही. तर इकडे पलीकडे एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये कासव आहेत, तेही आम्ही खूप बघत बसत होतो. ते बाहेरच होते, ते स्वराला मी तिकडे दाखवत होते, पण रात्रीचे काही दिसले नाहीत ते.
पण हा वाडा राजवाडा बघू शकताय किती पूर्वीचा आहे. तर चला इकडे थोडेफार फोटो वगैरे काढत आहोत आम्ही. सुंदर अशी रांगोळी काढली होती. वाडा तर खूप छान सजवला होता. आणि अनफॉर्च्युनेटली काय झालं की इकडे आता छत्रपती शाहू महाराज सध्याचे जे आहेत ना ते येऊन गेले होते आणि ते आम्हाला क्रॉस झाले आणि तेव्हाच माझा मी मोबाईलचा कॅमेरा ऑफ ठेवला होता. ते लक्षात नाही आलं माझ्या, पण त्या वाड्यातून भेट देऊन गेले होते. ते येऊन जातात दर्शनाला दसऱ्या दिवशी. तर चला इकडे आता हे भवानी मंडपाची ही तर भिंत जी आहे ना, हे गेट, ते मला खूप आवडतं. एकदम असं खूप सुंदर असं आहे ते. तर चला इकडे एक आजी होत्या, त्या इकडे त्यांना पैसे दिले, स्वरांना खूप छान आशीर्वाद दिला. तर वयस्कर माणसांचं खूप वाईट वाटतं की त्यांना ह्या वयामध्ये पण असं म्हणजे पैसे वगैरे मागावे लागतात लोकांच्याकडे. तर चला इकडं नवरोबांनी मला इकडे छान गजरा घेतलेला आहे आणि माळलेला आहे. तर तिकडे महाराष्ट्र हायस्कूलच्या इथेच म्हणजे विद्यापीठ हायस्कूल आहे, तिथे गेलेलो चाट खायला. तिथे खूप गर्दी, भयानक गर्दी, सगळीकडे गर्दीच गर्दी. चला छान इकडं कोल्हापूर शहर खूप सुंदर असं सजलेलं आहे, सगळ्या लाईट, सगळीकडे डेकोरेशन. तर इकडेच चाललो होतं एका ठिकाणी दसऱ्याच्या निमित्त काहीतरी खरेदी करायची होती, पण खूप वेळ झाला, साडेदहा वाजले आणि माझं नेहमीचं सोनाराचं दुकान बंद झालं होतं. त्यामुळे चला नेक्स्ट टाईम नक्की दिवाळीला खरेदी करू. आज पण खूप छान दसऱ्याची मुहूर्त होता, पण ते काही घडलं नाही. तिथून पुढं आलो तर इकडे असं म्हणजे पालखी येत होती. आता ही पालखी मला नेमकी माहीत नाही क कशाची आहे, पण खूप गर्दी होती. ही महालक्ष्मीची तर काही नसणार पालखी, त्याला आम्ही पापास तिकटीला आहे. तर अशा पालख्या येत होत्या, इथून आम्ही दर्शन घेतलं. इतकं छान तिथं फुलांचं गालीचेच्या गालीचे अंथरले होते आणि पालखीसाठी लोकं अशी थांबली होती वाट बघत. तर जाता जाता हे आम्हाला इकडे पालखीचं पण दर्शन झालेलं आहे. तर बघू शकताय किती लोकं थांबलेले आहेत घोड्यावरून वगैरे अशी लोकं. आणि आतिषबाजी तर इतकी सुंदर केली होती तिकडे, म्हणजे खूप तयारी जल्लोषात केली होती तिथे. तर तेच त्या ठे साईडला गेलो आणि हे आम्हाला इकडे पालखीचं दर्शन झालेलं आहे. तर बघू शकताय फुलांचा अक्षरशः म्हणजे वर्षाव होत आहे इकडे. खूप देवाची म्हणजे कोल्हापूरकरांची इकडे महालक्ष्मीवरती श्रद्धा आहे. आणखीन चला इकडे पण बाहेरच्या पापास्ट्रीटला बरोबर महालक्ष्मीची इतकी सुंदर मूर्ती ठेवली होती ना, अक्षरशः खरोखरचीच आहे की काय असं वाटत होतं. तर हे बघू शकता फुलांची गालीची रोडवरती. तर असं सुंदर सुंदर गाणी देवीची. आणि हे हे बबल्स येत होते ह्याच्यामध्ये. स्वरा तर आमची तिथून येतच नव्हती, बबल्सच फोडत थांबली होती. स्मोक बबल्स आहेत ते. ह्या वर्षीच काहीतरी वे वेगळंच आणलं होतं. तर चला इकडे आता हे बघू शकता, ही महालक्ष्मी किती सुंदर रूप आहे बघू शकताय. इकडे एक कंटिन्यू असं फायर चालू होतं साईडला. इथे मीही जाऊन महालक्ष्मीचं इथून दर्शन घेतलं.
तर चला, तिथून आता आम्ही बाहेर पडलो. आणखीन मुलींना खायचं होतं आईस्क्रीम, तर अरुण आईस्क्रीम म्हणून आहे त्या तिथे आम्ही आईस्क्रीम शॉपिंगमध्ये आलो होतो. तर बऱ्याच फ्लेवरची कुठ आईस्क्रीम घेतली होती. सगळी फॅमिलीच आईस्क्रीम लवर आहे आमची, त्यामुळं इकडे आता आहे आईस्क्रीम एन्जॉय करत आहोत. तर मी तुम्हाला म्हणजे जी नवरात्रीमध्ये अशी आपल्या कोल्हापूरकरांनी गर्दी वगैरे करू नका ह्या मतावरती तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा की थोडंफार सॅक्रिफाईस केलं पाहिजे की बाहेरच्या पर्यटकांना थोडी आपण संधी देऊ नवरात्रीमध्ये. आत्ता जरी दसऱ्यानंतर जरी तुम्ही मंदिरामध्ये गेला तर अगदी व्यवस्थितपणे दर्शन होतं देवीचं. तर त्या मताशी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा. सो इथे भरपूर वेगळे वेगळे आईस्क्रीम घेतले होते, sandwich ice cream, donut ice cream असं होतं. तर हे इकडे आता आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करत आहोत. तर चला, तिथून आले मी इकडे तुळजाभवानी म्हणून मंदिर आहे आमच्या घराच्या एरियामध्ये, म्हणजे माझ्या नंदुबाई आहेत त्यांच्या एरियामध्ये आहे ते. तर तिकडे गेलो. इकडे नऊ दिवस खूप छान असं गरबा खेळतात, खूप मोठा, आणि महिलांना खूप इथं महिलांचा खूप इथं सहभाग असतो. तर इकडे गेल्या गेल्या पहिला वडापाव, ह्या माझ्या छोट्या नंदुबाई आहेत, म्हणजे मधल्या नंदुबाई, त्यांच्यासोबत आता इकडे मी गरबा खेळत आहे. तर लास्टच्या दिवशी खूप छान माझी इच्छा पूर्ण झाली, मनसोक्त असा गरबा खेळता आला. जस्ट जाता आता बघूया म्हटलं तर तिथं चालू होतं. तर चला इकडे आता आम्ही या माझ्या नंदुबाई आणि मी आणि स्वरा इकडे शूट करत आहे. तर तिथे गेल्या गेल्या त्या दिवशी शेवटचा दिवस असल्यामुळे आईस्क्रीम आणि वडापाव होता, तोही आम्ही एन्जॉय केला. आणि इकडे स्वरा ही नंदुबाईंच्या मुलग्याबरोबर म्हणजेच राजीवबरोबर इकडे गरबा खेळत आहे. सो कसा वाटला vlog? Thank you for watching.